रब्बी ज्वारीला हमीभाव मिळत नसल्यानं मलकापुरात शेतकरी संतापले आहेत. संतापलेल्या शेतकऱ्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर ज्वारी फेकून निषेध नोंदवला.
एकीकडे रासायनिक खतांचे भाव वाढत आहेत, मात्र शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नसल्यानं buldhana जिल्ह्यातल्या मलकापूर येथील शेतकऱ्यांनी मलकापूर उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर ज्वारीला हमीभाव देण्याची मागणी करत कार्यालयासमोर ज्वारी फेकून निषेध व्यक्त केला. यावेळी शेतकऱ्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न अधिकाऱ्यांनी केले, मात्र आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी काहीही न ऐकता तिथंच ठिय्या दिला.
शेतकऱ्याच्या घरात ही ज्वारी आली यावर्षी, तिचा हमीभाव सरकारने एकतीसशे ऐंशी रुपये जाहीर केला, पण अजूनही या ज्वारीला दोन हजार रुपयाच्या वर कोणी घेत नाही. ही शेतकऱ्याची दुर्दशा आहे. कुठेही नेते, कुठेही प्रशासन, शासन शेतकऱ्याला न्याय कोणी देणार आहे की नाही? आहे का इथं कुणी शेतकऱ्याला न्याय देणार? आणि त्यांची रासायनिक खताची थैली ही आमच्या बोकांडी सतराशे रुपयात मारून राहिली. लाज वाटते का या सरकारला? या सरकारला माझा गंभीर इशारा आहे, दहा दिवसात ज्वारी हमीभावाने खरेदी करून तात्काळ रासायनिक खताचे भाव कमी करून, अन्यथा हे तहसील कार्यालय पेटून दिल्याशिवाय शांत बसणार नाही.